दोन हजार एकोणीस नंतर औरंगाबाद मतदारसंघामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. समाज माध्यमांच्या वापरामुळे मतदारांच्या धारणा आता पक्क्या झालेल्या दिसत आहेत. यावेळी युतीच्या बालेकिल्ल्यात दोन्हीही शिवसेना आमने सामने उभ्या आहेत. मराठवाड्याच्या राजधानीत राजकीय जागृती कशा प्रकारे होतीये या सगळ्याच परिस्थितीचा वेध घेतलाय ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक जयदेव डोळे यांनी.
आमच्या शहराचं नामांतर झालं आहे छत्रपती संभाजीनगर असं, परंतु त्याचा निवडणुकीत वापर होऊ शकेल असा संशय निवडणूक आयोगाला आला. त्यामुळे त्यांनी पूर्वीचंच नाव ठेवून, म्हणजे औरंगाबाद असंच नाव ठेवून या मतदारसंघात लोकसभेची निवडणूक व्हावी असा निर्णय दिला. त्यामुळे माझ्या बोलण्यात औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ असंच येईल, छत्रपती संभाजीनगर असं येणार नाही. हा मतदारसंघ बराच मोठा होता. त्याच्यात आजचा जालना लोकसभा मतदारसंघ आणि जालना जिल्हा एकोणीसशे एक्क्याऐंशी पूर्वी होता. त्याच्यामुळं जरी जालना लोकसभा मतदारसंघ वेगळा असला तरी जिल्हा एक होता आणि जिल्हा बराच मोठा होता. तेव्हा अहमदनगर जिल्हाही बराच मोठा मानला जायचा आणि आज अहमदनगर जिल्ह्यात दोन मतदारसंघ आहेत. तसेच ते औरंगाबाद जिल्ह्यातही होते, जालना आणि औरंगाबाद. पण आता जालना एक्क्याऐंशी सालानंतर जिल्हाही वेगळा झाला आणि मतदारसंघ तर आहेच आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या मतदारसंघात ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाचे इम्तियाज जलील हे निवडून आले होते. त्यांनी शिवसेनेचा अवघी साडेचार हजार पाच हजार मतांनी पराभव केला होता. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे चंद्रकांत खैरे उभे आहेत तेच त्यावेळी उमेदवार होते आणि ते गेली पंचवीस वर्ष निवडून येत होते, आधी विधानसभेवर आणि नंतर लोकसभेवर. म्हणजे आताची त्यांची ही पाचवी निवडणूक आहे. पैकी दोनदा ते लोकसभेवर निवडून गेलेले होते. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ते राज्यमंत्रीसुद्धा होते. तर तसा काही नवा उमेदवार औरंगाबाद मतदारसंघामध्ये उभा नाही. इम्तियाज जलीलसुद्धा दोन हजार चौदा ते एकोणीस आमदार होते आणि एकोणीस ते चोवीस आता खासदार होते. म्हणजे तेही गेली दहा वर्ष औरंगाबादला एक राजकीय नेता म्हणून परिचित आहेत. आणि चंद्रकांत खैरे तर पंचवीस वर्षांपासून माहिती आहेत. नवे फक्त लोकसभेचे उमेदवार म्हणून शिंदे गटाचे जे एकनाथ शिंदे गटाचे जे संदीपान भुमरे आहेत तेही तसे जुनेच आहेत. तेही गेली पंचवीस वर्ष म्हणजे शिवसेना जशी औरंगाबाद जिल्ह्यातल्या बऱ्याचशा संस्था निवडणुकांद्वारे जिंकत निघाली तेव्हापासूनचे ते आहेत. म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समित्या, लोकसभा, विधानसभा. तर संदीपान भुमरे हे विधानसभेच्या पैठण इथल्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत. त्यामुळे तसं औत्सुक्य या मतदारसंघात नवख्या उमेदवाराबद्दल जसं असतं तसं अजिबातच नाही. एक राजकीय उमेदवार दहा वर्षांपासूनचा परिचित आणि बाकीचे दोन उमेदवार म्हणजे मुख्य तीन उमेदवारांपैकी दोन उमेदवार तर गेल्या पंचवीस वर्षांपासून या जिल्ह्याला परिचित आहेत. आता जम गंमत अशी झाली आहे की भुमरे आणि खैरे हे एका पक्षात होते. ते एकमेकांचे जुने सहकारी आहेत. दोघेही एकमेकांना मदत करायचे. त्यामुळं एकमेकांचे कार्यकर्ते, एकमेकांची ताकद, एकमेकांचा कमकुवतपणा या गोष्टी दोघांनाही माहिती आहेत. आता राजकीय फूट पडल्यामुळं ते दोघे एकमेकांच्या विरोधात उभे राहिले. पण प्रतिष्ठा, मान्यता अथवा लोकप्रियता या बाबतीत बघायचं झालं तर चंद्रकांत खैरे हे अन्य कोणत्याही शिवसेनेच्या नेत्यांपेक्षा ज्येष्ठ वाटतात. त्यांना संघटनेचं उपनेतेपदही दिलेलं होतं. त्यामुळे संपर्क म्हणा, ओळख म्हणा किंवा विकासाच्या कामांची पावती म्हणा, यामधून चंद्रकांत खैरे यांना सहानुभूती जी पंचवीस वर्षांपूर्वीची होती किंवा पाठिंबा लोकांचा पंचवीस वर्षांपासूनचा होता तोच यावेळेस आहे. मागच्या वेळेस ते पडले याचं कारण हर्षवर्धन जाधव हे एक माजी आमदार इथे अपक्ष म्हणून उभे राहिले आणि त्यांनी दीड लाख मतं आपल्याकडे ओढली.
काँग्रेस पक्षाचे झांबड नावाचे जे उमेदवार होते त्यांना मिळू शकणारी मतं हर्षवर्धन जाधव यांच्याकडे गेली. त्याचा परिणाम असा झाला की एम I एमचे इम्तियाज जलील अगदी निसटत्या फरकानं, म्हणजे लोकसभेसारख्या प्रचंड मोठ्या मतदारसंघामध्ये चार हजार साडेचार हजार मतं तशी किरकोळच गणली जातात, तेवढ्या फरकानं इम्तियाज जलील जिंकले. म्हणजे तसा तो विजय अगदी दणदणीत म्हणावा असा नव्हता. आता मात्र ज्या मुस्लिम मतदारांनी काँग्रेस आणि एम I am यांच्यामध्ये आपली मतं वाटून दिली होती ती आता चंद्रकांत खैरे यांच्या शिवसेनेला मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण काँग्रेसनं इथे उमेदवार दिलेला नाही आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि स्वतः उद्धव ठाकरे हे भाजपच्या विरोधात उभे आहेत. शरद पवार यांचा पक्षही भारतीय जनता पार्टीनं अजित पवारांच्या निमित्तानं आपल्याकडे वळवून घेतला. तसं बघितलं गेलं तर शिवसेनेत पडलेली फूट आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार यांच्याकडे पुरेसं संख्याबळ होतं. विधानसभेमध्ये जिंकण्या इतकी मतं त्यांच्याकडे होतीच, पण शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फुटला आणि तो फडणवीस शिंदे यांच्या जोडीला जाऊन बसला. म्हणजे आता तीन पक्षांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. कारण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या प्रचाराचा मुद्दा त्यांचा पक्ष फोडून नवीन सरकार स्थापन करणं हाच आहे. बाकी कोण कोणाकडे जाऊन बसलंय, कोणी आपली विचारसरणी सोडून दिली, ज्यांच्या विरोधात आयुष्यभर राजकारण केलं त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले, असं दोन्हीकडचे लोक म्हणताय, असे दोन्हीकडचे पुढारी म्हणतायत. त्याच्यामुळे एक प्रकारचा राजकीय गोंधळ, राजकीय निष्ठांची दिसलेली अत्यंत कचकडी अशी नाजूक भावना, त्याचा परिणाम नेमकं मतदान कोणाला करायचं असं सामान्य मतदारांना वाटू शकेल असं सुरुवातीला दिसत होतं. पण या निवडणुकीचं वैशिष्ट्य माझ्या मते असं आहे की सोशल मीडियाचा उपयोग आता समाजातल्या अगदी तळच्या थरापर्यंत गेलेला असल्यामुळं त्या माध्यमातून येणाऱ्या राजकीय घडामोडी, त्या माध्यमातून पोचणारी राजकीय विचारसरणी आणि ताज्या बातम्या याच्यामुळं नेत्यांची गरज किंवा प्रचार करून मतं वळवणाऱ्या पुढाऱ्यांची गरज आता फारशी राहिलेली नाही. माझा अनुभव असा आहे की सर्वसामान्य मतदारच आता आपल्या भूमिका पक्क्या घेऊन उभा आहे. मराठवाड्यात आता हिंगोली, परभणी आणि नांदेड या तीन लोकसभा मतदारसंघांचं मतदान पूर्ण झालेलं आहे. तिथे दोन्हीकडच्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी जाहीर सभा घेतल्या, पण त्या सभांचा तो केवळ उपचार होता, तो केवळ देखावा होता. मतदारांचं मत पक्कं झालेलंच होतं हे आता येणाऱ्या माहितीवरून किंवा आता येणाऱ्या बातम्यांवरून दिसतंय. म्हणून माझ्या मते या निवडणुकीचं वैशिष्ट्य हे की प्रकाश आंबेडकर असोत, देवेंद्र फडणवीस असोत, अगदी राज ठाकरेसुद्धा असोत, त्यांची खरोखरच त्यांच्या पक्क्या त्यांच्या मागच्या मतदारांना फारशी उरलेली दिसत नाही. कारण वर्तमानपत्रांसोबतच सोशल मीडियाचा विस्तार इतका झालेला आहे की बहुतेक मतदार आता आपली मतं पक्की घेऊ लागलेला आहे. ती मतं कदाचित चुकीच्या माहितीवर आधारलेली असू शकतील किंवा अत्यंत एकतर्फी अशा विश्लेषणावरती उभी असलेली असतील, तरीसुद्धा मतांची पडताळणी करणं बहुतेक मतदारांनी सुरू केलं आहे. एकंदर नेत्यांच्या निष्ठा कशा आहेत, खरोखर पक्ष कुठला होता आणि कोणत्या कारणासाठी पक्षांतरं झालेली आहेत, नुसती पक्षांतरच नव्हे तर सत्तेत सहभाग कोणत्या कारणांमुळे झालेला आहे, या सगळ्या गोष्टींचं गेले चार महिने अत्यंत व्यवस्थित सविस्तर असं चर्वित चर्वण झालं असल्यामुळे सर्वसामान्य मतदार हा आता तयार झालेला आहे. मराठवाड्यासारख्या दुष्काळप्रवण, अवर्षणप्रवण अशा भागामध्ये जेव्हा हाताला काम नसतं तेव्हा राजकारण हाच एक चर्चेचा विषय असतो. म्हणजे एरवीही काम करता करता राजकीय चर्चा होतच राहतात, कारण ग्रामपंचायतीपासून अनेक सोसायट्यांच्या निवडणुका ग्रामीण भागामध्ये होतात.
ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्या यांच्याकडे विकासाची भरपूर कामं असतात. त्यामुळे कोणी ना कोणीतरी पुढारी, राजकीय नेता हा अवतीभोवती येत जात असतो, दिसत असतोच. त्याच्या दिसण्या असण्यामधून जी काय राजकीय चर्चा होत असते ती होतच राहते आणि ती प्रत्येक मतदाराला ताज्या घडामोडींचं ज्ञान देत असते, म्हणजे थोडक्यात अपडेट करत असते. त्यामुळं आता जाहीर सभा घेऊन मोठ्या प्रमाणात खर्च करून लोकांच्या मनावर प्रभाव पाडणे किंवा त्यांचं मन वळवणं आता तशी काही फार महत्त्वाची गोष्ट राहिलेली नाही आहे किंवा चिंता करण्याची सुद्धा गोष्ट नाही आहे. म्हणजे माझं गाव उदगीर, लातूर जिल्ह्यातलं, तिथे प्रियांका गांधींची सभा झाली आणि ती चांगली झाली, म्हणजे तिथला प्रतिसाद त्यांना चांगला मिळाला. त्यानंतर काही दिवसांनी लातूर मतदारसंघात पंतप्रधानांची सभा झाली, तिलाही चांगला प्रतिसाद मिळाला, लोकांनी गर्दीही भरपूर केलेली होती. असा एक नवा ट्रेंड दिसतोय की भले तुम्ही काँग्रेस पक्षाचे नसाल किंवा भले तुम्ही भारतीय जनता पार्टीचे नसाल, पण तुम्हाला ते भाषण आवडलं, ते तुम्ही रेकॉर्ड केलं किंवा त्या पक्षाच्या प्रचार यंत्रणेमार्फत तुमच्यापर्यंत आलं आणि तुम्हाला त्यातले काही मुद्दे पटले तर ते पसरवलं जात आहे. त्याचा परिणाम असा होतो आहे की अशी राजकीय जागृती भरपूर होत चालली आहे. वर्तमानपत्रांचा खप कमी होत आहे, वर्तमानपत्रांचे वाचक कमी होत आहेत. ह्याचा एक फायदा या सामाजिक माध्यमांना असा झाला की त्यांची पोच, त्यांचा पल्ला प्रचंड वाढला आणि आता जवळपास सर्वच पुढारी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या मंचांचा वापर करू लागले आहेत. त्याच्यातून मला असं जाणवतं आहे की प्रथमच जे आडबाजूला पडलेले नेते होते, जे बाजूला ढकलले गेलेले राजकीय पक्ष होते किंवा ज्यांची गेली दहा वर्ष अखंड टिंगल टवाळी, कुचेष्टा, निंदा केली जायची, त्यांना अचानक लोकांनी स्वीकारलं आहे. अचानक राजकारणाच्या मध्यधारेमध्ये या सर्व टाकाऊ, टाकलेल्या, सोडून दिलेल्या, त्यागलेल्या राजकीय विचारांचा, पक्षांचा आणि नेत्यांचा सहभाग वाढलेला आहे. तीच पावती मला लोकांनी स्वतःहून स्वतःचं राजकीय प्रबोधन केल्याची वाटते. त्याच्यामुळे औरंगाबादसारख्या तथाकथित मराठवाड्याच्या राजधानीत म्हणा किंवा तथाकथित अत्यंत महत्त्वाच्या शहरामध्ये म्हणा, राजकीय जागृती भरपूर झालेली आहे. औरंगाबाद या शहराचं वैशिष्ट्य असं की फार पूर्वीपासून इथे भारतातले जवळपास सर्व मोठे पक्ष कार्यरत होते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, नंतर आलेला जनता पार्टी, नंतर आलेला जनता दल, इतकंच काय अगदी लालूप्रसाद यादवांचा राष्ट्रीय जनता दल पण इथे होता. नितीश कुमार यांनी जो जनता दल युनायटेड पक्ष स्थापन केला होता किंवा तो अजूनही आहे, त्या पक्षाचा अध्यक्ष हा माझा एक मित्र उदगीरचा होता. आणि गंमत म्हणजे तोच मित्र आता महाराष्ट्र आम आदमी पार्टी शाखेचा अध्यक्ष आहे. त्याचबरोबरच औरंगाबाद शहरामध्ये ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन हाही पक्ष गेल्या दहा वर्षांमध्ये येऊन रुजला. रिपब्लिकन पक्षाचे वेगवेगळे तुकडे, वेगवेगळे घटक इथे आहेत, पॅन्थरचे आहेत. तर भारतीय राजकारणामध्ये मोठी भूमिका बजावणाऱ्या जवळपास सर्वच राजकीय पक्षांचे इथे कार्यकर्ते दिसतात आणि ह्या कार्यकर्त्यांचा बऱ्याचदा शत्रू एकच असतो. त्याचा परिणाम असा झाला की इथे संघटित कार्यकर्त्यांची संख्या भरपूर असते. त्यामुळेच कदाचित सुभाष लोमटे या समाजवादी कार्यकर्त्यानं चंद्रकांत खैरे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं. त्या उद्घाटनाच्या भाषणात त्यांनी आपली वैचारिक भूमिका स्पष्ट मांडली की आम्ही काय शिवसेनेचे कार्यकर्ते नाही आहोत, पण एकंदर उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे जी राजकीय भूमिका मांडतायत ती भूमिका आम्हाला मान्य असल्यामुळे आम्ही यावेळेस शिवसेनेला मतदान करायचं ठरवलं आहे. त्याच प्रचारसभेत मुस्लिमांची संख्याही भरपूर होती. एकंदरच जी परंपरा औरंगाबाद शहरामध्ये दिसते आंदोलनांच्या बाबतीत, चळवळीच्या बाबतीत, ती आता चंद्रकांत खैरेंच्या बाबतीत दिसते की सर्व पद्धतीचे, सर्व प्रकारचे राजकीय विचार चंद्रकांत खैरे यांच्या मागे उभे आहेत. भुमरे हे तसे जिल्ह्याला अज्ञात नाहीत, पण त्यांचा पैठण मतदारसंघ असल्यामुळे त्यांच्यावर एक मर्यादा आलेली आहे. जितकी व्हिजिबिलिटी आणि ॲक्सेस चंद्रकांत खैरे यांचा आहे तितका भुमरे यांचा दिसत नाही. त्यामुळे मला असं दिसतंय की मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन महासंघ आणि एम I am यांची युती झाल्या असल्यामुळे इम्तियाज जलील यांना जिंकण्याइतके पाच हजार मतं तरी जास्त मिळाली. आता वंचित बहुजन महासंघ आणि एम I am यांची युती तुटलेली आहे. त्यातच बहुसंख्याक मुस्लिमांनी म्हणजे औरंगाबाद शहरातल्या लोकसंख्येपैकी अकरा ते बारा टक्के मतदारांनी चंद्रकांत खैरे यांना पाठीशी यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे एम आय एमला ना दलितांची साथ ना बहुसंख्याक मुस्लिमांची साथ. जे अपक्ष उमेदवार पूर्वी लाखावर मतदान मिळवते झाले होते ते हर्षवर्धन जाधव यंदाही उभे आहेत. त्यांनाही आता फार काही मतदान मिळेल अशी काही हवा नाही. ते रावसाहेब दानवे यांचे जावई असल्याचा फायदा या निवडणुकीत त्यांना मिळेल असंही काही दिसत नाही. त्याच्यामुळे मला असं दिसतंय की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत मराठवाड्यात आणि औरंगाबादसारख्या मतदारसंघात प्रचंड सहानुभूतीची लाट उसळल्यासारखी दिसते. एरवीच शरद पवारांचे समाजवादी काँग्रेस पक्ष असो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, मराठवाड्यातल्या जनतेनं त्यांना भरभरून पाठिंबा दिलेला होता आणि बाळासाहेब ठाकरेंपासून शिवसेनेच्या मागे मराठवाड्यातले सर्वच मतदारसंघ भरपूर मतदान देऊन मोकळे होत होते. आणि आता बाळासाहेबांचा थेट वंशजच जर निवडणुकीच्या नेतेपदी उभा आहे दिसतो आहे, तर एकंदर सहानुभूती या दोन नेत्यांच्या मागे जाताना दिसते. आणि त्यामुळे असं दिसतंय की मराठवाड्यातही जे सहानुभूतीचं चित्र दिसतंय ते आणि औरंगाबाद मतदारसंघामध्येही जी सहानुभूतीची लाट दिसते ती ह्या महाविकास आघाडीच्या मदतीला धावून जाईल.